या सातवा. सातवा. वळवा, सातवा, शेवटचा सेमी. नाही नाही, मोबाईल बिबाईल अजिबात काय नाही. पप्पाला लावून दे तर मोबाईल. एकला सरकार बापूसाहेब अंबाजी लिंबाजी राम प्रसन्न टेंभुर्णी नाशिक यांचा भस्मासूर आणि गोल्ड. दोन वरती कुमारी रिया विकास जाधव खबालवाडी यांचा कलम 302 आणि रायफल. तीन वरती सुलतान ग्रुप आंधळेकरांचा भारत आणि जन्नत. चार नंबर होते बजरंगबली प्रसन्न कोरे येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णी यांचा लक्की आणि सुंदर. आणि 5 नंबर होते संत बाळा प्रसन्न किरण सेठ चव्हाण प्रणव रायकॉर चिखलहोळकरांचा जलवा आणि सुंदर. असा या मैदानातला शेवटचा सेमी 7 सोडायचा आहे. हा 6चा निकाल पेंडिंग ठेवला. एवढा सेमी पूर्ण की निकाल दिला जाईल. तर पुरुषाला माग देऊ का? सुंदर अशी अटी आणि तटीची लढत झाली. सेमी फायनल 6 मध्ये किती किती? त्यामुळे शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालाकपणाच कामी आला आणि त्यामध्ये तास क्रमांक 4 वर रवली गाडी जय मल्हार प्रसन्न रामोस्वारी अनुज बापराव ठोंबरे सस्तेवाडी यांचा सुंदर आणि तुफान ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी पैलवान योगेश वरा शिवसुभाई किरण सेठ शिर्डी यांचा सुंदर आणि श्रुतिका तुकाराम जिम्मर गंगोतीकरांचा धुर्या ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा, दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन. सोडा शेवटचा सातवा सेमी सोडा. या तुफान बैलाचे मालक.
त्याला लय आले ते लाईव्ह. खरं झाले ते 500. बकासूरचं नाव टाकलं त्यांनी. दाखवा बरं.
सुंदर अशी आता गाडी फायनल साठी पात्र ठरली. दीपे जालिंदर पाटील, अनुज बापूराव ठोंबरे सरपंच सस्तेवाडीकरांचा तुफान आणि तात्या ड्रायव्हर रामोसवाडीकरांचा सुंदर सुंदर असा साथ शेवटच्या क्षणी फायनल पात्र ठरवला. त्याबद्दल अनुज बापूराव ठोंबरे सरपंच सस्तेवाडी यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करण्यासाठी 500चं बक्षीस दिलं. आपलंही मनपूर्वक धन्यवाद. या शेवटचा सेमी 7 वरवा या मैदानातला शेवटचा सेमी 7 वळवायचा आहे.
वाळा शेवटचा सेमी मैदानातला 7 वेळा. ज्याला अजून शेंबूर खाली आला तर तू वर वडा गेला. असे पोरं या ठिकाणी अँड्रॉइडचा मोबाईल वापरायला लागले. पोराचा मोबाईल पडला का पोरग रडतोय, म्हणतोय मोबाईल द्या. 16 शेवटचा सेमी 7 सोडायचं बुवा. 3:30 वाजायला बरोबर अजून 7 मिनिटं होती बाकी. जसं सकाळी घोषित केलं होतं, 2 ला गट, 3:30 ला सेमी आणि 4 ला फायनल. फक्त 3:30 ला 7 मिनिटं होती बाकी आणि शेवटचा सेमी 7 सुटतोय. एक सुंदर असं शिस्तबद्ध मैदान, जिथं कोणाचाही वशिला नाही. पाहुणा रावळा मेहुणा साडू जावाय संध्याकाळी जेवायला झोपायला घरी. मैदानात कुठल्याही प्रकारचा वशिला नाही. असं बिगर वशिल्याचं मैदान म्हणून या मैदानाची ख्याती असे नरवणेकरांचं मैदान. आणि या मैदानातला शेवटचा सेमी 7वा सुटतोय. अजून निकाली पंच टोपीवाले लेंगीवालेच आहे, म्हणून तर या ठिकाणी मैदानाला शिस्त आहे. एखादा जीन्स पॅन्टवाला शिरला की मग सगळा भट्ट्या बोल झाला. सातवाले का वळवळ चालले? माळशिरसकर चूक घडवून देऊ नका. माळशिरसकर थांबले तर इकडे आडेल आडेले, पण माळशिरसकरच नाही ते हल्ले.
धरा की. एक मिनिट लगेच
कोण होतो शेवटच्या सेमीत फायनलचा मानकरी?
नुसता धरा, काय दाखवा नाही तर दाखवा नाही.
स्टेजच्या मागे पराठावाले आवाज थोडासा कमी करा, नाहीतर तिकडे टेकाकडे भोंगा आपला लावा. स्टेजच्या पाठीमागे दालच्यावाले परोटावाले आवाज कमी करा, नाहीतर तिकडे वर घालवा.
जाहिरात व्हायला लागली, माणूस जाहिरात करायला लागला. पहिला या बैलगाडी शर्यत फक्त वडापाव चालत होता, त्यानंतर मिसळला मागणी आली, मिसळ सुद्धा खाऊन कंटाळे, त्यानंतर दालच्याला सुरुवात झाली, आता दालच्या खाऊन कंटाळे, आता परोठ्याला सुरुवात झाली. जसं दिवस बदलतील तसं माणसं बदलायला लागले, तसा माणसांचा हार बदलायला लागला. <laughs> नाही, त्यांचा पण लेंगा आहे, परंतु लेंगा मळला होता, त्यामुळे ते पॅन्ट आज घालून आले. हा पडेल साईडचे निकाल रेषे होते लेंगावाले बाबा, थोडस मागे सर, निकाल हा थोडस मागे सर, कॅमेऱ्यात फक्त रे दिसते. हा पडेल पडेल खाल्ल्याकडेची, थोडस मागे सरायचंय. हा, आणि आड्याला कोपरा पुढे जाऊ नका, कारण लढत होणार आहे शेवट शेवटच्या सीमेत. बराच वेळ घेतला सातव्या सीमेनं बुवा. 4 मिनिटं राहिले 3:30 ला. वळवळ करणारे सुट्टी मेकर, किती वेळ झेंडावल्याला झेंडावर करून उभं थांबायचं.
आपलं वय झाले मागे सरून उभं राहावं, बैल बिल लागेल एखादा.
सुटला सुटला या मैदानातला शेवटचा सेमी 7 सुटला आणि 7चा रणसंग्राम चालू आहे. अतिशय सुंदर आणि बाराच निर्वाद घर बसल्या मैदानाचा अंदाज घेतला, प्लॅनिंग केलं, गाव गावाने परत एकाच पायरा केला. मैदानात 1 वाजता आले, 1:45 वाजता गट काढला आणि 2:15 वाजता फायनलला पात्र झाला. आम्हाला माहिती आहे की आम्ही काल होतो की मैदानाला.
चॅनलवर लाईव्ह केलं काय त्या बिचाऱ्याला?
राहुल ड्रायव्हरने सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली.
ए करा बंद.
तात्या ड्रायव्हर रामू सोनेकरांच्या सुंदरची गाडी, त्याबद्दल राहुल सरी ऑनलाईन
लावा स्टँड, स्टँड लावायचं.
1000 रुपयाचं बक्षीस आहे
ए, किती आली गेली काय?
आणि माझ्यासाठी 500चं बक्षीस दिला. तात्या आपलंही मनपूर्वक धन्यवाद. घ्या निकाल घ्या.
700 800 आहे ती, काय काळजी करू नका.
या फायनलचे बैलगाडी मला स्टेज क्रिया आणि फक्त 2 ऑब्जेक्शन आहेत क्वार्टर फायनलचे, चौथ्या आणि पाचव्या सेमीचे. फक्त आत्ताचा निकाल येऊ द्या.
ओ काय का कुठं आहेत शेंगदाणा? कुठं? खाली या, खाली या तुम्ही. थांबा थांबा की, थांबा, आता जेवणच करायचंय.
या आत्ताचा निकाल घ्या.
इकडे फिरवा की जरा, हे दोघा तिघाचं घ्या की कॅमेरा फिरवा इथं. हा गडी घ्या.
तुषार मागे या पंचांना द्या, आत्ताच्या सेमीचा निकाल बघू द्या.
हा आहे की मी इथं दिसतोयच की.
तुका बायस का तू नाही की नाही ना इटा बिटा होईल तुला.
हाय हाय
ह्यांना दाखवा, ह्या टोपीवाले बाबांना दाखवा.
दाखवलं की.
या वयात सुद्धा बैलगाडा क्षेत्रात,
दाढी ही दिसती का मला? दाखवा बरं कुठं आहे.
होय?
आला आला आला.
ह्या वयात सुद्धा बैलगाडा क्षेत्राची आवड आहे.
हा
आता ही सगळी मंडळी 80च्या पुढचे आहेत.
ऐंशी काय, हे 90च्या मोठं.
70, 85, 80 असेल.
ती 90 का?
हा हे 90.
नाही नाही
चॅनलचं नाव काय आहे?
महाराष्ट्र लोक न्यूज.
यांचं
बैलगाडा शर्यत नरवणे टाकलं का नाही तिथे येते महाराष्ट्र लोक न्यूज.
पहिल्यापासून आवड आहे का नाही?
आणि यांचं चॅनलचं नाव?
महाराष्ट्र ती महासंग्राम न्यूज आहे.
हे नाही का? त्याच्या आईचं
लाईव्ह
कॅमेरा चालू केला होता का? आवाज आहे का?
लाईव्ह लाईव्ह आहे.
ए, भाऊ काय बोलताय?
येडा आहे.
नाही काय आता सगळं झालं की त्यांचं. आता काय पोरं काय म्हणणार आहे तेव्हा.
हे आलं की चित्रात कसं होईल?
हे आता लय वेळ लागेल.
करोना जायचं फायनल, बकासूर धावूनच जायचं जनतेला. धावणार म्हणजे धावणार जनतेला बकासूर आज.
लक्ष्या, ए लक्ष्या, आता बैल पळत होती एक बैल, बैलगाडी होती बहुतेक मागणं पळतोय.
मागणंच वरड जागो जागो उभा राहिली होती.
नाही पळायला पाहिजे मधल्या गाडी काय करावं?
सेमी फायनल 7चा निकाल. 7 मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी बजरंग बली प्रसन्न येरळा ग्रुप, बिरजा ग्रुप टेंभुर्णी, थैमान ग्रुप साखरवाडी यांचा लक्की आणि सुंदर ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि 5 क्रमांक 5 वर धावलेली गाडी संत बाळा प्रसन्न किरण सेठ चव्हाण, प्रणव गायकवाड चिखलहोळ यांचा जलवाणी चंदर ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक अभिनंदन.
काय करूया आता?
बघा, जास्त वाजले. काय बोलला?
म्हातारे बोलले.
काय म्हणला?
म्हणलं ह्या वयात गेले चळचळ करणारी माणसं आहे ती.
या फायनलचे बैलगाडी मालक, फायनलचे बैलगाडी मालक या स्टेजकडं.
जरी काय बोलत तरी त्यांना माफ करा म्हणलं. एक आहे लागेल, एक आहे पार्ट्या. हे आला की बकासूर आला की वरून आला वरून बकासूर आला.
आला का? हे दाखवून बघ.
या फायनलचे बैलगाडी मालक स्टेजकडे यायचं.
गाडी जोड राहील ते
पहिल्या सीमेतली गाडी खंडोबा प्रसन्न पुनीत वया चव्हाण हिंद केसरी हरण्या ग्रुप देवापूरकरांचा हरण्या आणि हिंगणीचा काजल.
बकासूर बादल असे माग राहील ते.
दुसऱ्यातली गाडी एगाव ए गणपती नरवणे कलासोय संपत बाबुराव बनसोडे नरवेकरांचा पुसेगावकरांचा शंभू आणि शंकर. तिसऱ्या सीमेतली गाडी ऐकारवा प्रसन्न राजेंद्र गाडवे भोपडे भरत चव्हाण कुमठे चंद्रकांत रिकम चिंदोली यांचा हिंद केसरी लाडो आणि उजनीचा बादशाह. चौथ्यातली गाडी पहिला रोहित आनंदराव शिंदे अजय पनवेल यांचा लक्ष आणि बगेरा. पाचव्यातली गाडी नासाय प्रसन्न मोहिल शेख धुमाळ सुसगाव यांचा बकासूर आणि बादल. सहाव्यातली गाडी जय मला प्रसन्न रामोस्वारी अनुज बापुरा ठोंबरे सस्तेवाडीकरांचा तुफान आणि सुंदर. आणि सातव्यातली गाडी बजरंगबली प्रसन्न येवला बिरजा ग्रुप टेंभुर्णी थैमान ग्रुप चाकरवाडी. या फायनलच्या बैलगाडी मालक स्टेज कडे या.
किती आलं अरे? 35. गडी काय एकदमच वाढलं काय? 700 येतं होय.
लक्षात घ्या, सेमी फायनल 4 मध्ये क्वार्टर फायनल साठी ऑब्जेक्शन आलं होतं, ते ऑब्जेक्शन सक्सेस झालंय आणि जलवाचा निकाल कॅन्सल झाला.
लय वाढलं एकदमच, एकदमच वाढलं काय?
त्या ठिकाणी संत बाळा प्रसन्न कुमारी जिज्ञासा प्रशांत जाधव लोकरेवाडी यांचा हरणे आणि गुरु या गाडीला निकाल दिला जातो क्वार्टर फायनलचा चौथ्या सेमीचा. या पाचव्याचा आहे तेच. या फायनल वाले या स्टेजकडे बघा आता आपलं कुठलं तासाला कुठलं नसीब निघतंय. आता 7 गाड्या पळणार आहेत. पंच तास कुठलं धरायचं एक सांगा. 7 गाड्या आहेत आता फायनलला.
गेली पंच.
तिकडे मला घ्यायचं
सकाळपासून एक होत ते. हा, लक्षात घ्या, गटाला जे एक नंबर तास होत ते एक नंबर तास राहणार आहे, कारण गटाला 7-7 गाड्या पडल्या, आता फायनलला 7 गाड्या आहेत. एक नंबर तास सकाळी गटाला एक होत तेच एक नंबर तास आहे, त्याप्रमाणे 1 2 3 4 5 6 7. आता सगळे ज्येष्ठ आहेत, सगळ्यांच्या ज्येष्ठाच्या हस्ते एक एक चिठ्ठी काढून द्या. घ्या बरं काढून.
ही कोणाला
सगळी टोपीवाले दिसते, त्या टोपीवाल्यांच्या हस्ते एक एक चिठ्ठी काढा. ठीक आहे, इकडे माग आहेत हे ज्येष्ठ, ज्येष्ठांना संधी देणार. या अण्णा भाऊ दादा या पुढं, ते मागले बाबा या पुढं काठीवाले.
दुसऱ्या राऊंड मध्ये
फायनल
7 मध्ये
करण्याचे दिवस येणार आहेत. फायनल, फायनल आणि फायनल. फायनल साठी तास क्रमांक 1 जय मल्हार प्रसन्न रामोसवाडी अनुज बापरा ठोंबरे सस्तेवाडीकरांचा तुफान आणि सुंदर. फायनल साठी तास क्रमांक 2 पहिला रोहित नंदा शिंदे अदई पडेलकरांचा लक्ष आणि बगिरा. फायनल साठी तास क्रमांक 3 एक गाव एक गणपती नरवणे कैलासवासी संपत बाबरा बनसोडे नरवणे पुसेगावकरांचा शंभू आणि शंकर. फायनल साठी तास क्रमांक 4 नाथसाहेब रसना मोहिलचे धुमाळ सुसगाव यांचा बकासूर आणि बादल. फायनल साठी तास क्रमांक 5 खंडोबा प्रसन्न पुनीत भैया चव्हाण हिंद केसरी हरण्या ग्रुप देवापूरकरांचा हरण्या आणि काजल.
चार बघा. तास क्रमांक 4,
फायनल साठी तास क्रमांक 6 आई कालवा प्रसन्न राजेंद्र गाडे भोपटी भरत चव्हाण कुमटे चंद्रकांत रिकम चिंदवली यांचा हिंद केसरी लाडो आणि उजनीचा बादशाह.
तास क्रमांक 4 वरती बकासूर आणि बादल धावणार आहे, तरी चॅनलवरती लाईव्ह राहा आणि चॅनलवरती नवीन असणाऱ्यांनी कृपया चॅनल सबस्क्राईब करा.
आणि फायनल साठी तास क्रमांक 7 जय बजरंगबली प्रसन्न पे एवढा बिर्ला ग्रुप टेंभोरी थैमान ग्रुप चाकरवाडी यांचा लक्की आणि सुंदर असा फायनलचा फेरा. फक्त 10 मिनिटाचा उद्या गाड्या झुपायच्या मार्गाला लागायचं आहे. पाचताय का? पाचा ना.
हा बोल ना. आता फायनल आता येतो का बोला दोघं पण 5 मिनिटात आता गाड्या झुपायला लावलेत. नाही अजून जातील आता रे, तुम्ही या ना आधी 5-10 मिनिटं. त्या दोघाला पण आण.
आता बघा बकासूर बघा जाम आहे. आता बकासूर बादल आहे
हा हा
4 नंबरला गेल्या बघ.
बकासूर 4 नंबरला आहे का?
हा, आता गाड्या गेल्या झोपायला.
खाली या, खाली या,
आता लय वाढले खाली या.
खाली या, खाली या.
कोण
मिसळून पेलंय म्हणा मिसळून.
ए होय, अरे ती नाही म्हटलं मग ही मिसळून आहे ती का असं मिसळून आहे.
दोघं तुम्ही
दोघं ही का म्हणतंय म्हातारं?
गाव कुठलं तुमचं? काय
आम्ही ती अकलूजच, ती बावड्याचं, आम्ही इंदापूर.
इंदापूर इंदापूर बावड.
बावल कुठचं कळलंय सगळं.
इंदापूर.
इंदापूर इंदापूर.
एका चालू
हा.
हॅलो,
ही शूटिंग पुरा मारत असते ही शूटिंग.
हा?
चला क्वार्टर फायनलच्या बैलगाडी मालक स्टेजकडे. आपला बक्षीस वितरण सोहळा इथं संपन्न होतोय. क्वार्टर फायनलच्या बैलगाडी मालक तत्पूर्वी फायनलच्या बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या.
सगळ्या ह्याला
आणि या ठिकाणी सन्मान होतोय चिमण्या निशान ग्रुपचे सुट्टी मेकर कैलास कुंभार यांची झी टॉकीज मालिका लाखात एक माझा दादा यांचा सन्मान होतोय.
होणार कधी? नाही, टीव्हीला मोबाईलला बघताय.
आपण स्टेजच्या समोर यायचं आहे.
हा हा, द्या गेलो आम्ही. पाटील साहेब पास आम्हाला कुठे जास्त खलाप जरा येतो.
या क्वार्टर फायनलच्या बैलगाडी मालक आपण स्टेजकडे या. आपला बक्षीस वितरण सोहळा संपन्न होतोय.
काय काय लावली
एवढी बक्षीस देऊ द्या क्वार्टर फायनलची, मग येतो खाली. तोवर चहा गरम करायला हवा.
सगळं टीव्ही येणार होय.
हा, किंवा ती मालिका बिलिका काय असतं ना ते महत्वाची भात टाकून.
फार बंद पडले होय. 7.
भव्य बैलगाडा शर्यत नरवणे थांबावून.
रात्री रातभर झोपल्या ना, आमचा पण दिवस नाही झोपला. आलो सर, रात्री सकाळी निघालो.
या क्वार्टर फायनलचे बैलगाडी मालक या स्टेजकडे आणि समस्त ग्रामस्थ मंडळ नरवणेकर आपणही स्टेजकडे या.
तर गणपती थोरल्या पोराला तिकडे सगळे जाईल. गवर जाईल तेव्हा यावर्षी गवर लेट एक दिवस. रात्री 9, 9:30ला बसलो, 4:30ला साताराला आलो. काल जे बोंब ठरवली होती गोंधळ इकडून धंद्याला जाशील ना तिकडे मुक्काम करून सगळं आम्हाला आणून सोडलं. 130 रुपये तिकीट, आम्ही जवळजवळ 10 माणसं, 1300 रुपये दान परवडलं ना. 1 तास 10 मिनिटात.
फायनल वाले वारं सुटले, पावसाची शक्यता आहे. घ्या गाड्या झुपायला.
लक्झरी 800 रुपये गेली.
3:45 वाजले, गाड्या झुपायला घ्या.
5,000 गेला असतो. पोराचं म्हणलं पोरं तर लक्झरी चालतात, म्हणजे आडवं तेवढं गेलं,
अरे
परवडतं नाही.
वय झालं म्हणून माझं ह्याच्या खाली बसली खाली ह्याच्या खाली आधार घेऊन बसले, वय झाले म्हणून.
झालं. काय का तुमची तब्येत?
वय नसतं म्हणजे वय त्याला असं.
काय होतंय मध्ये मध्ये?
आता वय झालंय म्हातारपणी इकडे तिकडे जाणार बाबा काय ते जायचं.
बंद केलं का? माझ्या ह्याच्या करा की माझ्या क्लिक करा माझं वर आहे बाबा इथं बाहेर आहे.
पाटलांकडे
कुठं थांबा घेऊन.
बाहेर आहे.
कोपऱ्यावर लवी फलटण चौकात.
ऍडमिट केलं 92,000 काढ घेतलेला का तुम्ही?
मला वाटतंय ना आता 8-4 दिवसात मी धक्क्याला लागणार आहे. मी डायरेक्ट मुंबईला आधी जातो. त्या आईच्या गाडीला ये म्हणतो. मला 5 लाखापर्यंत माफ आहे.
पक्की आणली का? पक्की बघा.
2 लाख.
आणि मेक्यात म्हणजे आम्हाला आधी घालायचं आणि मग वसूल करायचं.
आम्हाला घालावे लागत नसते. 80% ते भरतात, 20% घालायचे. काय वाटत एकदा गुडघे जात तुम्ही माहिती.
हम्म.
ती आता का त्याने कायदे काढले की ते हे केलं पाहिजे, सरकारीतच ऍडमिट व्हा अमरलाल. सरकारी सांगतो काय मी पूर्णामध्ये इथून तार आहे ते आता ऑपरेशन झालं ना माझा पहिला. तर म्हणजे काय होतं म्हणजे इंटरव्ह्यू काढला, तार तुटली, फोटो काढा काढला.
माझं गाडी माझी माहिती माझा मला बघितलं का त्याला?
मग ते दवाखान्यात जाणार एक माणूस असतो पालक
नाही लगेच नसते. हे बघा, हे बघा.
कधी येणार सकाळी जात नाही. गेलो 10 वाजता ऍडमिट, सकाळी 6 येलो ऑपरेशन, दुसऱ्या येलो का घरीच. कसं मारलो होतो इथून बरी झाली का पुन्हा निघून जायची
ए, जगताप मोबाईल पडला का? ही दाबली मी कांडी.
त्याचा बघायचं नाही बोलला तर देणार का? मग घरी लावून घरी लावून बस.
हॅलो. शेवटच्या सीमेत सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरली, जलवा आणि चंदरची गाडी. त्याबद्दल बबन ड्रायव्हर येणारीकरांसाठी रोहित सोनार ग्रामपंचायत सदस्य नंदुरबार जिल्हा, आशिष सोनार जिल्हा अध्यक्ष नंदुरबार यांच्याकडून सुद्धा बबनसाठी ऑनलाईन 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि माझ्यासाठी 200चं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. गौरीहार कदम साहेब, आपण स्टेजकडे यायचं.
बंद केली का माशी?
मला लय झालं सबस्क्रायबर, मला आता नको.
बंद केली.
जाणार इथं काम नाही,
दमा दमाने होऊ द्याला.
आता काय अडचण नाही. चर्चा होतो टाकलं नाही.
आला का 5 लाख घातले.
हा, होय का?
कोणाला बघू आणायची, कोणाला काय करायचं.
आज घरी जाऊ तर 5 होते कंप्लीट.
या ग्रामस्थ मंडळ, या ग्रामस्थ मंडळ, निकाली पंच या क्वार्टर फायनलचा बक्षीस दिलं तोपर्यंत फायनलच्या गाड्या खाली जास्त
आहे का?
आले आले.
मग तुम्ही ST कडे होता का बरं?
पुढे हिंगोली
या पहिल्या सीमेतले बैलगाडी मालक.
खेड्यावर होतो मी. कुठं बघितलंय त्याला.
शहाजी आगाडे साहेब.
बघितलंय कुठं तरी.
मालक पाहिजे,
मी
नाव इथं वेगळं आहे. पावती दाखवा तात्या.
मी पालघर पुन्हा एशियाड आहे ना, 10 वर्ष एकाच गाडी चालवली.
पावती दाखवल्याशिवाय कसं बक्षीस द्यायचं?
पालघर.
पालघरवरून पुण्याला यायचं, झोपायचं आणि इकडं पालघर वडूज
हा.
गोरसाळकरांचा गजानी,
गाडी यायची, वडूजची.
वडूज.
झरे गणगीकरांचा डस्टर.
ती महिन्यात 8 ड्युट्या करायच्या.
या पुढं
बरोबर आहे. माझ्याकडे शालेय पोषण आहार होता इथला मान आणि खटाव.
ज्या गाड्या 2 नंबरला उतरतात त्या प्रत्येक बैलगाडी मालकांसाठी 2000 रुपये आणि मानाची ढाल देऊन सन्मान
त्यावेळेस ते ST ला असायचं.
हा, रिटायर.
होतोय. या कुणाच्या हस्ते करायचं सांगा.
ओळखलं मी ह्यांना.
पालघर वडूज करायचं.
किती वर्षांना वळखले
रिटायर होऊन किती 5-7 वर्ष झाली का? 7-8?
गौरी हर कदम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी
9 आहे. बरोबर आहे. मग माझं 12 13 11 12 13 ला होतं.
क्वार्टर फायनलच्या पहिल्या विजेत्या बैलगाडी मालकांचा सन्मान होतोय.
मग मी 16ला रिटायर झालो.
पुढे जा पायपच्या.
हा, बरोबर आहे.
वडूज गाडीला बघितलं बघितलं सर वडूज.
वडूज वडूज.
ओळख पटली का?
जरा अजून गॅप राहिला.
यानंतर दुसऱ्या सीमेतली गाडी
कुठे लोकांना आहे का माग गावात दलिंद्र लई.
नाही, अजूनही बघा शंका राहिली का काय ओळखी राहिली का शंका?
अनिल मलारे यांच्या नावावरती नसीब आजमावलं.
नाही ना? न्यायला नाटक.
असा फलटणकरांचा शंभू आणि आंधळीकरांचा लक्ष, बिदालकरांचा लक्ष.
ह्याच्यामुळं माहिती आहे का, दोघा ट्रक इकलं मालकाने, मालक वर नाही आता.
आणि बक्षीस देण्यासाठी सुभाष काटकर आपण
लग्न केली उलटी मी राहिली.
आता या ठिकाणी नरवणे मैदानातील फायनलचे फेरे सुटणार आहेत.
पुढे यायचं.
10 मिनिटात या ठिकाणी फायनलचे फेरे सुटणार आहेत. आपण बकासूर तास क्रमांक 4 वरती
बादल.
2 नंबरचं बक्षीस देऊन सन्मान होतोय विजेता बैलगाडी मालकाचा.
बादल आणि बकासूर धावणार आहे. फेरा
चला यानंतर क्वार्टर फायनलचे तिसरी बैलगाडी मालक
फेरा आता फायनल फेरा आहे, आता फायनल आहे.
हा फायनलच्या फेऱ्यामध्ये तास क्रमांक 4 वरती बकासूर आणि बादल धावणार आहेत.
शब्बीर बाबूराव डांगे यांच्या नावावरती नसीब आजमावलं. जीवा आणि लखी. बाळासाहेब शामराव काटकर आपण पुढे यायचं, आपल्या शुभास्ते बक्षीस द्यायचं आहे.
फायनल फेऱ्यासाठी तास क्रमांक 4 वरती बकासूर आणि बादल धावणार आहे.
आयल पासून ऐकलं लाकडं भरून ऐकायचं.
तरी चॅनलवरती लाईव्ह राहा.
ही पहिलं मगतराम ही करा बाळ्या ही कसली मर्या बाळ्या.
मी असं
चला चौथ्या सीमेतले बैलगाडी मालक संत बाबा प्रसन्न कुमारी जिज्ञासा प्रशांत जाधव लोकरीवाडी यांचा हरणे आणि गुरु आलेत का?
या इकडं.
निकाल बदली केला होता. येणार आहेत का? राहू ते मागे राहतील तोपर्यंत पाचव्या सीमेतले यापुढे जे हनुमान प्रसन्न थैमान ग्रुप साखरवाडी शौर्य शरशेठ माने देवी खिंडी यांचा बावऱ्या आणि बिरजा ग्रुप टेंभुर्णीकरांचा बाजी. गणेश शेठ काय आपण पुढे यायचंय. आपल्या शिवासे 5 नंबरचं बक्षीस दिलं जात आहे विजेता बैलगाडी मालकांना. यानंतर सहाव्या सीमेतले बैलगाडी मालक पहिला योगेश भगत शिरसुबळ किरण शेठ शिर्डी यांचा सुंदर आणि श्रुतिका तुकाराम झुम्मल गंगोतीकरांचा भिवऱ्या.
11 आली. काय धावताय? 4.
बाळासाहेब साहेबराव काटकर,
सह्याद्रीच्या डोंगर रांगा मैदानाच्या बाजूला आपल्याला दिसत आहेत.
वसंत चव्हाण आपल्या शुभाचे या ठिकाणी बक्षीस दिलं जातं.
सह्याद्रीच्या डोंगर रांगा आहेत आणि सह्याद्रीच्या कुशीमध्ये हे नरवणे मैदान. खूप असा सुंदर परिसर, खूप असं सुंदर मैदान आणि खूप अशा सुंदर बैलजोडी या ठिकाणी आलेल्या आहेत.
चला यानंतर सातव्या सीमेचे बैलगाडी मालक संत बाबा प्रसन्न किरण सेठ चव्हाण, प्रणव गायकवाड चिखलोळ, जलवाणी चंद्र.
काय बी सांगा. सारखं सारखं.
श्यामराव साहेबराव काटकर आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जातं. आपण पुढे यायचंय.
आज गणेश विसर्जन आहे. सर्व गणेश भक्तांना महाराष्ट्र लोक न्यूज तर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा चौथ्या सीमेतले नायकाची ओळख येणार आहेत का माहिती आहे का आपल्याला क्वार्टर?